करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नाधवडे, तालुका bhudargad येथे आजोळी आलेल्या saravade येथील श्रीराज सचिन पाटील या 9 वर्षाच्या बालकाचा कालव्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची नोंद bhudargad पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत माहिती अशी, radhanagari तालुक्यातील saravade येथील कुमार विद्या मंदिर शाळेत तिसरीत शिकणारा श्रीराज पाटील हा चैत्र यात्रेनिमित्त नाधवडे येथे आजोळी गेला होता. आज लहान मावस भाऊ व शेजारची लहान मुलांसमवेत तो गावाजवळ असणाऱ्या कालव्याच्या पाण्यात आंघोळीला गेला होता. त्याने कालव्यात उडी मारली, तो वरती आलाच नाही. मुलांनी शोधाशोध केली असता उशिरा सापडला. त्यानंतर त्याला दवाखान्यात नेण्यात आले, मात्र त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेची नोंद bhudargad पोलीस ठाण्यात झाली आहे. ग्रामीण रुग्णालय gargoti येथे शवविच्छेदन करण्यात आले. saravade येथे विद्यामंदिरमध्ये तिसरीच्या वर्गात शिकणारा श्रीराज हा अतिशय हुशार विद्यार्थी होता. नुकत्याच झालेल्या तिसरीच्या विविध खाजगी परीक्षेत त्याने धवल यश संपादन केले होते. त्याचे गावामध्ये डिजिटल बोर्डही लावण्यात आले होते. अशा हुशार विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने कुटुंबियांना धक्का बसला आहे. सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, 2 बहिणी असा परिवार आहे. RK news प्रतिनिधी, gargoti.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.